नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण ZP परीक्षा 2023 याबाबतची काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. जसं की पेसाची जी पुढील सुनावणी आहे ते केव्हा होणार आहे, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ज्या एक्झाम पुढे गेलेले आहे या आपण लवकरच होण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, ZP Raigad मार्फत आपलं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर या ठिकाणी कोणते विद्यार्थी परीक्षा देणार आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, जिल्हा परिषद परीक्षा ही 10 जूनपासून सुरू होणार आहे आणि 12 जूनपर्यंत ज्या विद्यार्थ्याची एक्झाम आहे त्याचे प्रवेशपत्र पण आलेले आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. तर आता ज्या 3 जिल्ह्याची एक्झाम ही पुढे ढकलण्यात आलेली होती यामध्ये रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, तर यामध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेला आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर बघा मित्रांनो, ग्राम विकास व पंचायत राज विभाग यांच्यामार्फत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. विषय आहे जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023 रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेतील उर्वरित संवर्गाच्या परीक्षा घेण्याबाबत. तर मित्रांनो, या जिल्हा परिषदची पण एक्झाम या ठिकाणी घेण्यात याव्या यासाठी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. बघा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली असल्याने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल असे आपणास सांगितलेले होते. तर हे दोन महत्त्वाचे बघा, उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 अन्वये भारत निर्वाचन आयोगाने आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या 3 जिल्हा परिषदामध्ये परीक्षा घेण्यास आक्षेप नसल्याबाबत कळविलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी एक्झाम घेऊ शकता असे हे सांगितलेलं आहे. सबब सदर उपरोक्त नमूद 3 जिल्हा परिषदासह सर्व 21 बिगर पेसा जिल्हा परिषदामध्ये उर्वरित संवर्गाच्या परीक्षा 10 जून 2024 पासून घेण्याबाबत आवश्यक कार्यवाही तत्काळ करावी. तर मित्रांनो, या 3 झेडपीच्या पण परीक्षा या 10 जूनपासून सुरू होऊ शकतात. लक्षात ठेवायचं मित्रांनो, कारण आता 2 दिवस उरलेले एक्झाम सुरुवात होण्यासाठी, तर 2 दिवसामध्ये यांची कार्यवाही पूर्ण होणे थोडं कठीणच आहे. तर तुम्ही या 3 झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला ईमेल मेसेज येईन, त्यावर थोडं लक्ष ठेवायचं. ठीक आहे, जर झाली तुमची एक्झाम 10 जूनपासून तर तुम्हाला त्या ठिकाणी SMS पण पाठवला जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, पण लक्षात ठेवायचं, यांनी फक्त कार्यवाही करावी यासाठी सांगितलेलं आहे. सध्या ही तारीख फिक्स नाही आहे 3 जिल्ह्यासाठी. बाकी जिल्ह्याची एक्झाम आहे 10 जूनपासून सुरू होणार आहे. 3 जिल्ह्याची एक्झाम होणार की नाही होणार 10 जूनपासून हे तुम्हाला उद्यापर्यंत माहिती पडेल किंवा लवकर याची पण नवीन तारीख या ठिकाणी जाहीर केल्या जाऊ शकते. बघा मित्रांनो, पेसा अंतर्गत निकालावर 7 मेला सुनावणी होणार होती, पण 7 मेला याची कुठल्याही प्रकारची सुनावणी झाली नाही. तर त्यानंतर कोर्टाला उन्हाळी सुट्ट्या लागल्यामुळे 7 जुलैपर्यंत या उन्हाळी सुट्ट्या असल्यामुळे 7 जुलैनंतरच यावर कुठल्या प्रकारची सुनावणी होऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, जोपर्यंत पेसा अंतर्गत सुनावणी होणार नाही तोपर्यंत तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार नाही. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पेसा अंतर्गत अर्ज भरलेला आहे त्यांनी 7 जुलैची वाट पाहा. 7 जुलैनंतरच तुमच्याबाबत या ठिकाणी काही निर्णय लागू शकतो.
तसंच मित्रांनो, काल ZP Raigad मार्फत आपलं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं होतं. तर वेळापत्रक पण बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटलं की रायगडची एक्झाम हे 10 जूनपासून सुरू होणार आहे. तर एवढं लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्यांनी ZP रायगडमध्ये अर्ज भरलेला आहे त्यांची एक्झाम या ठिकाणी होणार नाही आहे. त्यांची एक्झाम होणार की नाही होणार हे आता तुम्हाला उद्यापर्यंत माहिती पडेल किंवा नवीन तारीख या ठिकाणी जाहीर केल्या जाईल. समजा तुम्ही नागपूर ZP अंतर्गत अर्ज भरलेला आहे पण एक्झाम सेंटर तुम्ही रायगड निवडलेला आहे तर तुमची एक्झाम रायगडला होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ZP रायगडमध्ये अर्ज भरलेला असेल तर तुमची एक्झाम या ठिकाणी होणार नाही, पण तुम्ही रायगड सेंटर निवडलेलं असेल तरच तुमची एक्झाम त्या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, या तिन्ही अपडेट खूप महत्त्वाच्या होत्या. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड तर यांची एक्झाम हे 10 जूनपासून सुरू होणार किंवा नवीन तारीख जाहीर केल्या जाणार हे आपल्याला उद्यापर्यंत माहिती पडेलच. तर पेसाची पुढील सुनावणी केव्हा होणार आहे हे तुम्हाला 7 जुलैनंतरच माहिती पडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.